मुंबईसह संपूर्ण उपनगरात ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय. हलक्या पावसाच्या सरी कोसळण्याची देखील शक्यता वर्तवलेली आहे. त्याचबरोबर कोकणातही पावसाच्या सरी बरसतील, हवामान खात्याकडून असा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. काही दिवसातच पावसाला सुरुवात होणार आहे आणि आता मुंबईसह संपूर्ण उपनगरात ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय. हलक्या पावसाच्या सरी देखील कोसळण्याची शक्यता आहे आणि त्याचबरोबर कोकणातही पावसाच्या सरी बरसतील असा अंदाज हवामान खात्याकडून व्यक्त करण्यात आलेला आहे. अधिक माहिती घेऊया विशाल सवणे आमच्या प्रतिनिधींकडून. विशाल, बघतोय आपण काही दिवसातच पावसाला सुरुवात होणार आहे, काय आहे त्या ठिकाणची स्थिती?
हर्षाली, महत्त्वाचं सांगायचं म्हणजे मान्सून जो आहे तो बंगालच्या
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
उपसागरामध्ये दाखल झालेला आहे. अंदमान निकोबार बेट त्याने व्यापलेला आहे. भारताच्या मुख्य भूमीमध्ये अद्यापही मान्सूनचा प्रवेश झाला नाही. कोकणामध्ये मान्सून दहा जूनपर्यंत येईल असा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. मात्र तत्पूर्वी आपण आजचा जो हवामान खात्याचा अंदाज आहे त्यानुसार जर पाहिलं तर संपूर्ण Mumbai आणि उपनगरामध्ये अशा स्वरूपाचं ढगाळ वातावरण जे आहे ते आपल्याला दिसून येत आहे. रोज कडाक्याचं ऊन असतं आणि निरभ्र असं आकाश असतं, मात्र आजचं जे वातावरण आहे ते काहीसं बदलल्याचं चित्र आपल्याला दिसून येत आहे. हवामाना हवामान दमट आहे, मात्र ढगाळ वातावरण आहे. काहीसा गारवा जो आहे तो जाणवतोय. मात्र त्याचबरोबर ती Mumbai आणि उपनगरामध्ये हलक्या पावसाच्या सरी कोसळतील असा देखील अंदाज जो आहे तो हवामान खात्याकडून व्यक्त करण्यात येतोय. त्याचबरोबर कोकण किनारपट्टी आहे त्या त्या काही भागामध्ये देखील हवामान खात्याने अंदाज वर्तवला आहे की त्या परिसरामध्ये देखील हलक्या पावसाच्या ज्या सरी आहे त्या कोसळण्याची शक्यता आहे. मात्र दरम्यान पुढचे तीन महिने तीन महिन्याचा जो कालावधी आहे तो पश्चिम किनारपट्टीवरती समुद्र पर्यटन जे आहे ते आता सुरक्षेच्या कारणास्तव जे आहे ते बंद करण्यात आल्याची देखील माहिती आता उपलब्ध होते. हर्षाली.
धन्यवाद विशाल या माहितीकरिता. तर.